नमस्कार, स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण या चॅनलच्या माध्यमातून आरोग्याविषयी माहिती घेत असतो. आता मागच्या आपण जर काही व्हिडिओ पाहिले माझे, तर जुन्या व्हिडिओमध्ये मी आहाराविषयी माहिती दिलेली आहे की आपल्या शरीरामध्ये टॉक्झिन्स साठत असतात, ते टॉक्झिन्स किंवा फ्री रॅडिकल्स आपल्या शरीरामध्ये आजार, दुखणे या गोष्टी निर्माण करत असतात. तर त्यासाठी आपण अँटीऑक्सिडंट्सयुक्त आहार कोणता कोणता घेतला पाहिजेत अशी त्याबद्दल माहिती दिलेली आहे की आहारामध्ये आपल्या कोणत्या गोष्टी असल्या पाहिजेत जेणेकरून आपल्या शरीरामध्ये जे टॉक्झिन्स आहेत ते साठून राहणार नाहीत आणि ते निघून जातील व आपण निरोगी राहू, याबद्दल माहिती दिलेली आहे. एका व्हिडिओमध्ये मी कॅल्शियमयुक्त आहार आणि कॅल्शियमची आपल्या शरीराला असलेली गरज याबद्दल माहिती दिलेली आहे. काही व्यायाम प्रकाराबद्दल माहिती दिलेली आहे. काही व्हिडिओजमध्ये सूर्यनमस्काराचं काय महत्त्व आहे, स्ट्रेचिंगचे व्यायाम कोणते केले पाहिजेत याबद्दलसुद्धा मी माहिती दिलेली आहे. आता आपण ॲक्युप्रेशरबद्दल माहिती घेत आहोत. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा ॲक्युप्रेशरबद्दल माहिती दिलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण ॲक्युप्रेशरबद्दल माहिती घेत आहोत. ॲक्युप्रेशर म्हणजे नक्की काय असतं, त्याचा आपल्या मानवी जीवनावरती किंवा आपल्या आरोग्यावरती कसा चांगला परिणाम होऊ शकतो याबद्दल आपण आता इथून पुढं प्रत्येक व्हिडिओमध्ये हळूहळू माहिती घेणार आहोत. तर माझं नाव विजय कुंभार, मी निसर्गोपचार तज्ज्ञ व ॲक्युप्रेशर तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. लोकांना ट्रीटमेंट देत असतो. तर आता मी बघतो की आपण ॲक्युप्रेशरचा वापर करून खूप साऱ्या आजारांवरती, खूप साऱ्या दुखण्यांवरती खूप चांगले रिझल्ट घेऊ शकतो. उदाहरण म्हणजे काय की माझ्याकडे एक पेशंट आलेला होता की त्याचा गुडघा खूप सुजलेला होता आणि तो गुडघेदुखीने खूप त्रस्त झालेला होता. डॉक्टरांच्याकडे गेलेला, डॉक्टरांनी काय ट्रीटमेंट करायची ती केली, परंतु फायनल डॉक्टरांनी सांगितलं की आता नी रिप्लेसमेंटचं ऑपरेशन करावं लागणार आहे आणि त्याच्यानंतरसुद्धा फारशी गुडघ्याची मुवमेंट होईल याची काय खात्री नव्हती. मग शेवटचा पर्याय म्हणून तो माझ्याकडे आला. मी त्याला व्यवस्थित तपासलं आणि त्यांना म्हटलं की ठीक आहे, माझ्या ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला चांगला रिझल्ट मिळू शकतो. त्यामध्ये मी त्यांना ॲक्युप्रेशरचे काय पॉईंट्स असेल ते दाबले. त्यानंतर सर्क्युलेटरी सिस्टीम म्हणजे स्ट्रेचिंग करून गुडघ्याकडचा जो रक्तपुरवठा आहे तो सुरळीत केला. त्याचबरोबर न्यूरोथेरपी म्हणजे पायाच्या तळव्यांनी जरा प्रेशर देऊन काही ठिकाणची एनर्जी चालू करणे, अशा पद्धतीचे त्याच्यावरती उपचार केले. साधारणतः 3 ते 4 थेरपीनंतरनं त्याच्या गुडघ्याची सूज वसरली आणि गुडघ्यामध्ये त्याला इतका आराम मिळाला की तो व्यवस्थित चालू लागला. त्याचे दुखणं खूप कमी झालं. अजून एक 2-3 थेरपी दिल्यानंतरनं तो अक्षरशः खाली स्वतःचं स्वतः न धरता खाली बसायला लागला, उठून उभा राहायला सुद्धा लागला. एवढी त्याला चांगली फायदा त्या ट्रीटमेंटचा झाला. मग अशी ही ॲक्युप्रेशर थेरपी असेल त्याच्याबद्दल आपण माहिती घेतली पाहिजे आहे, कारण या ॲक्युप्रेशरच्या मदतीनं तुम्ही विना औषधं, विना दवाखान्यातील खर्च करता सुद्धा खूप छोट्या मोठ्या आजारांवर किंवा दुखण्यांवरती तुम्ही चांगला रिझल्ट घेऊ शकता. फक्त याच्याबद्दल तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आता आपण हे ॲक्युप्रेशर कसं काम करतं याबद्दल थोडीशी माहिती घेऊयात.
आपल्या शरीरामध्ये 14 मेरिडियन्स आहेत. चायनीज जी काय प्रणाली आहे ॲक्युप्रेशर ट्रीटमेंटची त्याला TCM म्हणतात, ट्रॅडिशनल चायनीज मेडिसिन. याच्यानुसार आपल्या शरीरामध्ये 14 मेरिडियन्स आहेत. 14 मेरिडियन्स म्हणजे 14 रस्ते आहेत की त्या रस्त्यांवरून आपली एनर्जी, आपली जी ताकद आहे ती फ्लो होत असते. आणि त्या मेरिडियन्सवरती काही ठिकाणी असे पॉईंट्स दिलेले आहेत, त्याला ॲक्यू पॉईंट्स म्हणतात. आणि ते ॲक्यू पॉईंट्स जर आपण प्रेस केले तर रिलेटेड ऑर्गनला किंवा जिकडचं एनर्जी थांबलेली आहे तिकडची एनर्जी सुरू होते, तिकडच्या ऑर्गनला ताकद वाढते किंवा तिकडचं रक्ताभिसरण चांगल्या पद्धतीनं होतं. मग काय होतं, तिकडे एनर्जी सुरू झाली, रक्ताभिसरण व्यवस्थित झालं तर आपल्या शरीरामध्ये नॅचरल हिलिंगची जी प्रोसेस थांबलेली असते, ज्याच्यामुळे ते दुखणं किंवा तो आजार असतो, ती नॅचरल हिलिंगची प्रोसेस स्टिम्युलेट होते आणि आपल्या बॉडीमध्ये नॅचरल हिलिंग होऊन तो आजार असेल म्हणा किंवा ते दुखणं असेल म्हणा किंवा आलेली सूज म्हणायला असेल ती बरी होते. आणि अशातून लोकांना त्या दुखण्यामध्ये किंवा आजारांमध्ये चांगला फरक पडत असतो. आता हे जे काय मेरिडियन्स आहेत त्याचं थोडीशी माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. त्याच्यावरती जे असलेले ॲक्युप्रेशर पॉईंट्स आहेत ते पॉईंटची थोडीशी माहिती आपल्याला असणं फार गरजेचं आहे ट्रीटमेंट देत असताना. आपण ॲक्युप्रेशर म्हणतो, त्याच्यामध्ये ॲक्युसायन्स हा सुद्धा एक शब्द येतो. ॲक्युसायन्स म्हणजे काय की ज्याच्यामध्ये ॲक्युप्रेशर आणि ॲक्युपंक्चर हे मिक्सिंगमध्ये शिकवलं जातं, की त्याच्यामध्ये मेन तुम्हाला मेरिडियन्स कुठले आहेत, ॲक्युप्रेशर पॉईंट्स कुठले आहेत आणि ते कसे कार्य करतात ह्याचा सगळा अभ्यास कॉमन आहे. फक्त ॲप्लाय करायची जी पद्धत आहे, आपण प्रेशर अप्लाय केलं की ते झालं ॲक्युप्रेशर, आणि तिथं जर आपण निडल्स इन्सर्ट केल्या किंवा सुया टोचल्या तर ते झालं ॲक्युपंक्चर. दोन्हीचंही कार्य एकसारखंच आहे, फारसं काय दोन्हीमध्ये मोठा फरक असा काही नाही आहे. फक्त ॲक्युप्रेशरमध्ये आपण जास्तीत जास्त ॲक्युप्रेशरला पॉईंट देऊ शकतो, ॲक्युपंक्चरमध्ये आपल्याला लिमिटेड पॉईंट्सवरतीच काम करावं लागतं. ॲक्युप्रेशरमध्ये आपल्याला रिस्क काहीसुद्धा नाही आहे. ॲक्युपंक्चरमध्ये कदाचित काही लोकांना सुई टोचल्यानंतर थोडंसं चक्कर येणं किंवा ती सुई टोचताना दुखणं, सुईची भीती असू शकते. ॲक्युप्रेशरमध्ये तसं असण्याचं काही कारण नाही. बाकी जे ते प्रिन्सिपल आहे तेच सेम आहे. थोडक्यात ॲक्युप्रेशर आणि ॲक्युपंक्चर जर आपल्याला फरक थोडक्यात सांगायचं म्हटलं तर मेडिकलमध्ये पॅरासिटामॉल औषध जर समजा आपल्याला ताप वगैरे असेल तर पॅरासिटामॉल वगैरे औषध देतात डॉक्टर लोक, तर ते एक टॅबलेट फॉर्ममध्ये असतं, एक इंजेक्शन फॉर्ममध्ये असतं. जर का टॅबलेट फॉर्ममध्ये घेतलं की थोडा वेळ लागतो, परंतु इंजेक्शनमुळे जी दुखण्याची भीती आहे ती भीती राहत नाही, असं आहे. इंजेक्शन घेतलं थोडंसं फास्टली रिझल्ट होऊ शकतो, पण ते इंजेक्शनच्या वेदना किंवा इंजेक्शनची भीती राहू शकते. शेवटी कार्य एकच आहे की शरीरामध्ये एकच औषध जातंय आणि ते तसं काम करतंय.
सेम तसं ॲक्युप्रेशर किंवा ॲक्युपंक्चरमध्ये मेन तेच आहेत, ॲक्यु पॉईंट्स आहेत, मेरिडियन्स आहेत, त्या पॉईंटचा स्टडी आहे आणि ते पॉईंट्स कसे आपण यूज करतोय हे त्याच्यामध्ये डिपेंड आहे. आता मी जे ट्रीटमेंट देतो Hariom acupressure and physiotherapy naturopathy centre यामध्ये, तर मी देताना acupressure plus circulatory system plus neurotherapy आणि नॅचरोपॅथी याचं मिक्सिंग करून रुग्णांना उपचार करत असतो. ॲक्युप्रेशर पॉईंट तर देतच असतो, त्याबरोबर शरीराला स्ट्रेचिंग करतो. स्ट्रेचिंग केल्यामुळे काय होतं, आपल्या शरीरामध्ये जी सर्क्युलेटरी सिस्टीम आहे की जी आपला रक्तप्रवाह सर्वत्र पोचवत असते, ती सर्क्युलेटरी सिस्टीमसुद्धा कार्यरत होते आणि त्याच्यामुळे एकदा रक्तपुरवठा सुरळीत होतो. त्याबरोबर ॲक्युप्रेशर देत असतोय मी, त्याचबरोबर न्यूरोथेरपी म्हणजे आपल्या पायाच्या टाचेनी किंवा पायाच्या पंजांनी ठराविक अवयवावरती दाब देणे, एक 6 सेकंद 10 सेकंद तो दाब देणे सोडणे, अशा पद्धतीनं त्याला न्यूरोथेरपी म्हणतात. ते सगळं कॉम्बिनेशनमध्ये मी ट्रीटमेंट देतो, त्यामुळे रिझल्ट खूपच चांगले येतात लोकांना. म्हणजे काही असे म्हणजे डॉक्टरकडून ज्या गोष्टीची आता खात्री नसते त्या अशा उपचारांनासुद्धा, अशा रुग्णांनासुद्धा आपण उपचार केलेले आहेत तर त्यांना चांगला फायदा झालेला आहे. म्हणजे उदाहरणार्थ एक मुलगी माझ्याकडे यायची, तिला 10वीपर्यंत ती एकदम चांगली होती, काही तिला प्रॉब्लेम नव्हता. 10वीत असताना तिला ताप आला आणि कोणत्या तरी डॉक्टरकडे तिला नेलं, त्यानंतर तिला इंजेक्शन केलं. इंजेक्शन केल्यानंतरनं त्याचा साईड इफेक्ट असा झाला की वन साईड तिला पॅरालिसिस झाला आणि तिला पॅरालिसिस झाला होता त्याला किमान 7 ते 8 वर्षे होऊन गेले होते. मध्यंतरी त्या काळानंतर तिनं कुठं उपचार केले होते वगैरे, पण तिला काही रिझल्ट येत नव्हता. 8 वर्षानंतर जवळजवळ ती माझ्या संपर्कात आली आणि मग तिला मी विचारलं, अजून उपचार का केले नाहीस किंवा तुला अजून का फायदा झाला नाही, तर ती म्हणली नाही आता डॉक्टर म्हणले एवढंच आहे, ह्याच्यापुढं काय होणार नाही. त्यानंतर म्हणलं ठीक आहे आपण देऊ ट्रीटमेंट तुला. मग तिला ट्रीटमेंट दिली, त्यामध्ये ॲक्युप्रेशरचा वापर केला, सर्क्युलेटरी सिस्टीम म्हणजे स्ट्रेचिंग करून वगैरे ते केलं, न्यूरोथेरपी दिली त्याबरोबर, आणि त्याचबरोबर एक आयुर्वेदिक मेडिसिन येतं न्यूरोलॉजिकल चेंजेससाठी, ते पण तिला दिलं. ह्या सगळ्याच्या कॉम्बिनेशनमध्ये तिला एवढा जबरदस्त रिझल्ट आला की ती दुसऱ्यावरती डिपेंड होती. तिला चालणं प्रॉब्लेम होतं, तिच्या हाताची मूठ अशी 8-9 वर्ष पूर्ण झाकलेली होती, त्यामुळं हातानं तिला काही काम करता येत नव्हतं, चालणंच व्यवस्थित नव्हतं, त्यामुळं तिला कुठल्याही गोष्टीचं दुसऱ्यावर थोडं डिपेंड राहावं लागायचं. साधारणतः 1-1.5 महिन्यानंतरनं तिच्या पायामध्ये एवढी ताकद आली, ती व्यवस्थित चालायला लागली, हात तिचा ओपन व्हायला लागला, हातामध्ये पण थोडीशी ताकद यायला लागली आणि परमेश्वराच्या कृपेने तिला एका ठिकाणी नोकरीसुद्धा मिळाली, तिला पगार सुरू झाला. अशी ती म्हणजे एवढी खुश झाली की आत्तापर्यंत 7-8 वर्षात तिला असा रिझल्ट कुठेही आलेला नव्हता.
त्याच्यानंतर मग ती म्हटली की जरा मला माझ्या लग्नाचं पण चाललं आहे, मग चेहरा फ्रेश झाला पाहिजे वगैरे, त्याच्यासाठी सुद्धा ॲक्युप्रेशर ट्रीटमेंट देऊन तिच्या चेहऱ्यावरती फ्रेशनेस आणला वगैरे काय. आणि तिला परत त्यानंतरनी 4 मुलांनी जवळजवळ पसंत केली. आज तिचं लग्न पण झालेलं, ती व्यवस्थित आहे. म्हणजे अशा पद्धतीनं आपण ज्यावेळेला ट्रीटमेंट देतो तर त्या व्यक्तीला आपला फायदाच झाला पाहिजे या उद्देशाने ज्यावेळेला आपण काम करतो त्यावेळेला त्या ट्रीटमेंटचा आपल्याला खूप फायदा होत असतो. म्हणून आपण आपली जी ट्रीटमेंट देतोय त्या ट्रीटमेंटमध्ये पूर्ण झोकून त्या लोकांच्या फायद्यासाठी काम जर केलं तर चांगले रिझल्ट येतात. आता ॲक्युप्रेशरबद्दल आपण जर माहिती घेतोय तर ॲक्युप्रेशर हे जे शास्त्र आहे ते चीनमध्ये आणि जपानमध्ये गेले 5000 वर्षापासून आज देखील वापरलं जात आहे आणि तिथं त्या लोकांना त्याचा प्रचंड आणि प्रचंड फायदा होत आहे. तिकडं ॲलोपॅथिकला नंतर जातात, पहिला आधी ॲक्युप्रेशर म्हणा किंवा थेरपी जी आहेत, नॅचरल थेरपीज आहेत, त्या थेरपीचा जास्त वापर मोठ्या प्रमाणात होतो. आणि हे जे काय ॲक्युप्रेशर आहे त्याच्यामध्ये आपल्याला कुठलंही औषध लागत नाही, कोणत्याही ऑपरेशनची गरज पडत नाही. आपल्या शरीरामधली जी नॅचरल हिलिंगची जी प्रोसेस आहे तीच आपण काय करत असतो, प्रमोट करत असतो आणि त्या शरीराला तो आजार घालवण्यासाठी जी काय प्रोसेस पाहिजे आहे ती स्टिम्युलेट केल्यामुळं आपल्याला त्यातून रिझल्ट मिळत असतो. आता ॲक्युप्रेशरमध्ये आपण पुढच्या व्हिडिओमध्ये टप्प्याटप्प्यानं कोणते कोणते पॉईंट्स आहेत त्याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. पण ॲक्युप्रेशरमध्ये हे जे ॲक्युप्रेशर पॉईंट्स आहेत ते ठराविक भागांमध्ये विभागलेले आहेत. त्यामध्ये काही पॉईंट्स असतात त्याला डिस्टल पॉईंट्स म्हणतात, काही पॉईंट्स असतात त्याला लोकल पॉईंट्स म्हणतात, काय पॉईंट्स असतात ते वेगवेगळ्या कामासाठी वापरले जात असतात. ते म्हणजे काय की डिस्टल पॉईंट्स म्हणजे काय की एक पॉईंट असतो तो ठराविक शरीराच्या पूर्ण एरियामध्ये जो भाग येईल त्याचं जे काय दुखणं येईल त्याच्यासाठी तो काम करतो, पण तो असतो दुसरीकडं, लांब असतोय तो. म्हणजे गुडघ्याच्या पाठीमागं UB40 नावाचा एक डिस्टल पॉईंट आहे, UB40. तो पॉईंट काय करतो तर तुमची गुडघेदुखी आणि आपल्या जे कमरेपासून खालचं जे दुखणं आहे त्या दुखण्यांसाठी तो चांगला काम करत असतो, त्याला डिस्टल पॉईंट म्हणतात. तसंच अजून एक डिस्टल पॉईंट आहे तो LI4, तो इथं आहे आपल्या, हा आपले अंगठा आणि हे बोट ह्याच्यामध्ये खोबणीमध्ये हा LI4 हा नावाचा एक डिस्टल पॉईंट आहे. हा LI4 काय करत असतो तर तो ॲनाल्जेसिक पॉईंट म्हणून काम करतो, म्हणजे दुखणं वगैरे असेल तर शरीरातलं तो घालवण्याचं काम करतो. प्रचंड जर दुखत असेल काय, दाढ दुखत असेल, अंग दुखत असेल वगैरे काय, तर हा LI4 हा पॉईंट जर आपण किमान एक 2 मिनटं दाबून धरला तरीसुद्धा आपल्याला त्या दुखण्यामध्ये फरक जाणवतो. हा LI4 काय करत असतो, आपल्या चेहऱ्यातील इथून इथपर्यंतचा मानेपासून वरती हा जो समोरचा एरिया आहे त्याच्यामध्ये जे काय आपले प्रॉब्लेम्स असेल त्याच्यासाठी आपण हा वापरू शकतो. मग त्याच्यामध्ये डोळ्याचा प्रॉब्लेम, नाकाचे असतील किंवा कानाचे असतील म्हणा, किंवा आपलं जीभ असेल, तोंडातील असेल किंवा घशात वगैरे प्रॉब्लेम असतील, अशासाठी आपण हा पॉईंट दाखवू शकतो. ह्याला म्हणायचं डिस्टिल पॉईंट, की जो आहे इथं लांब पण काम करतो एवढ्या एरियावरती, असे काही डिस्टिल पॉईंट्स आहेत. आपण एक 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 पॉईंट्स नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित बघणार आहेत. दुसरे असतात ते पॉईंट म्हणजे लोकल पॉईंट, म्हणजे जे जिथं आहे तिथंच तिथंच काम करतात. म्हणजे आता घसा जर दुखत असेल तर हा डिस्टिल पॉईंट वापरू शकतो आपण, आणि इथला लोकल पॉईंट म्हणजे इथं आपण ॲक्युप्रेशर पॉईंट दाबून इथं जे पॉईंट्स आहेत, हा एक पॉईंट आहे, हे पॉईंट जर प्रेस केले आपण तर ते लोकल पॉईंट झाले, म्हणजे तिथल्या तिथं. हे झाले डिस्टिल पॉईंट, लोकल पॉईंट्स. त्यानंतर इन्फ्लुएन्शियल पॉईंट्स असतात. म्हणजे आपले समजा हाडांचा काही प्रॉब्लेम असेल तर हाडांचा इन्फ्लुएन्शियल पॉईंट आहे, मसलचा इन्फ्लुएन्शियल पॉईंट आहे, तर तो जो काही पॉईंट्स आहे तो आपण प्रेस केल्यानंतरनं त्या त्या पद्धतीचे आपल्याला फायदे होत असतात. अशा आपण इथून पुढं ॲक्युप्रेशरबद्दल टप्प्याटप्प्यानं माहिती घेणार आहोत.
तर आपण टप्प्याटप्प्याने हे जे काय आहे ते डिस्टिल पॉईंट्स आहेत, लोकल पॉईंट्स आहेत, इन्फ्लुएन्शियल पॉईंट्स आहेत, होमिओस्टॅटिक पॉईंट्स आहेत, इम्युनिटी इन्हान्सिंग पॉईंट्स आहेत, टोनिफिकेशन पॉईंट्स, सेडेटिव्ह पॉईंट्स, असे हे जे काही पॉईंट्स आहेत ते आपण हळूहळू पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर अशाच महत्त्वपूर्ण व आरोग्यपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल बटनचं बटन आहे त्याच्यावरती क्लिक करा, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जातील. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.